Welcome to my Scholar's Compass YouTube channel. Share, like and subscribe.
राजर्षी शाहू महाराज आणि विरोधकांची काकगर्जना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या मूकनायक वृत्तपत्रातील हा दुर्मिळ लेख ऑडिओ बुकच्या रूपात मी आपल्या समोर सादर करीत आहे. मुळात हा लेख छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे हा एक महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे. या संस्थेमार्फत प्रकाशित केलेल्या मनोगतापैकी एक मनोगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक एकोणीसशे वीस मधील हा एक लेख साभार करीत आहे. अलीकडच्या काळात पुस्तक वाचनाचे प्रमाण खूप कमी झालेले आहे, त्या कारणाने हा पुस्तक मी तुमच्यासमोर ऑडिओ बुकच्या माध्यमातून सादर करीत आहे. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. गेल्या अंकात आम्ही आमच्या राजकीय हक्कस्वातंत्र्यावर टपून बसलेल्या बोकेसन्याशाची ओळख करून दिली. तशीच आजही एका व्यक्तीची मताची नाईलाजास्तव ओळख करून देणे भाग पडत आहे. याबद्दल दिलगिरी वाटते, कारण पाश्चात्य शिक्षणाच्या प्रभावाने या विसाव्या शतकात सुधारणेच्या मनूत या देशांतील काही पुढारलेल्या लोकांकडून सामाजिक बाबतींत आम्हास आज ज्या काही थोड्याबहुत सवलती मिळत आहेत, त्याबद्दल काही धूर्त कावळ्यांकडून व्यर्थ गलबला केला जात आहे. म्हणून त्याविषयी थोडासा खुलासा करणे जरूर आहे. साधारणपणे दररोजच्या व्यवहारात एखाद्या कुटुंबातील चार मुलांची आई जेव्हा आपल्या मुलांस काही खाऊ देते, तेव्हा तिची ती सर्व मुलं एकसारखी अगर समशक्तींचीही असत नाहीत. त्यांच्यापैकी जी काही थोडी जाणती असतात तीच तो सर्व खाऊ पटकावून बसतात. कारण जी अगदीच लहान व अशक्त असतात त्यांना त्या खाऊची किंमत अगर चवही माहीत नसते, किंवा तो खाऊ अगर तशीच दुसरी काही चीज आहे याचीसुद्धा त्यांना कल्पना होत नाही. पण काही दिवस लोटल्यावर एकेकाळी लहान असलेली ती बालके जेव्हा खेळू रांगू लागतात, त्यावेळी त्यांचे ते कौतुक पाहत असलेली त्यांची माता जेव्हा त्यास खाऊ देते, तेव्हा ती खेळणारी रांगणारी बालकेही आपल्या वडील बंधू अगर भगिनीचे अनुकरण करावयास धावतात. म्हणजे तीही तो खाऊ मिळवून आपल्या तोंडात घालण्याचा प्रयत्न करतात. परंतु वडिलाने आपली लहान भावंडे आपल्या बरोबरीने खाऊ खाण्यासारखी होईपर्यंत सर्वच खाऊ पटकावणाऱ्या खादाड अशा मुलांस त्या आपल्या लहान भावंडांनी केलेल्या आपल्या योग्य हिश्शाची अपेक्षा सहजी आवडत नाही. परंतु तीच जेव्हा का त्याच्या अंगावर जाऊन आपला योग्य व रास्त मिळकतीचा हक्क जबरदस्तीने उचलण्याची खटपट करतात, तेव्हा ते वडील मूल आपल्या लहान भावंडांस त्यांचा हिस्सा न देता उलट आपणच बोंब मारत आईभोवती धिंगाणा घालते. तेव्हा आपल्या त्या वडील मुलाच्या निरर्थक धैंगाण्याला जुमानून आपल्या लहान अर्भकांची हेळसांड करणे कोणाही मातेला उचित आहे काय? नाही. मग आजपर्यंत या देशात धार्मिक व सामाजिक जीवनांनी गलेलठ्ठ बनलेल्या एकाच विवक्षित समाजाने आजपर्यंत अज्ञान दशेत लोळत राहिलेल्या नव्हे, तर मुद्दाम ठेवले गेलेल्या समाजाने डोके थोडेसे वर काढताच या वरती असलेल्या समाजाने काय म्हणून ओरड करावी?
कदाचित पायाखालचा दगड निसटल्यावर आपणाला त्याच निसटलेल्या दगडाच्या जागेचा आश्रय करावा लागणार, म्हणून त्या खालच्या दगडाने निसटून न जाता तेथल्या तेथेच यांचा जुलमी भार वाहत राहावे अशी त्या वरच्या दगडाची इच्छा असते. त्याप्रमाणे या भूदेवांना वाटत असावे यात नवल नाही. पण इतर समाजांमध्ये आपल्याप्रमाणेच आत्मा आहे किंवा त्यांच्या ठिकाणी परमेश्वरांश आहे याची त्यांना कल्पनासुद्धा राहू नये. अशा या निमकहराम प्राण्यांना सर्वांभूती वास करणाऱ्या व ज्याचे इतर प्राणीही घटकावयव आहेत अशा परमेश्वराचा विसर होऊन ते त्यांच्या डोक्यावर पाय देण्यास मागे पुढे पाहत नाहीत. परंतु हे पापाचे घडे कोठपर्यंत टिकाव धरणार? जोपर्यंत इतर समाज गाढ निद्रेत आहे तोपर्यंतच. सुविख्यात डॉक्टर सर जगदीशचंद्र बोस यांनी वनस्पतीमध्ये जीव आहे, त्यांना आत्मा आहे इतकेच नव्हे तर त्यांना मानवाप्रमाणे सुखदुःखाची भावनाही आहे, हे सप्रयोग सिद्ध करून दाखवून सर्व जगताला आश्चर्यचकित करून सोडले आहे. पण आम्हा अस्पृश्य वर्गांना कुत्र्या मांजरांपेक्षाही हीन समजले गेलेल्या मानवामध्ये आत्मा आहे किंवा नाही, आम्हाला त्यांच्याप्रमाणे सुखदुःखाची भावना आहे किंवा नाही याची विचारपूस करणे वर्णश्रेष्ठ म्हणवणाऱ्या आमच्या ब्राह्मणबंधूपैकी एकालाही वाटले नाही किंवा वाटून जगाला तसे सांगण्याचे धैर्य झाले नाही. पण त्यांना धैर्य तरी कसे होणार? कारण धैर्याने काम करण्याला निधड्या छातीचाच मनुष्य असावा लागतो. अर्थात जो खरा क्षत्रिय तोच या कामाचा अधिकारी. त्याला अनुसरूनच क्षत्रियकुलावतंस शाहू छत्रपतीने आपल्या आत्मतेजरूपी परिसाच्या स्पर्शाने अनेक शतकापासून लोष्टवत पडलेल्या, नवे उच्चवर्णीय म्हणवणाऱ्यांकडून ठेवलेल्या अस्पृश्य वर्गास जागृत करून त्याच्या ठाई असलेल्या आत्म्याचे व सुखदुःख भावनेचे प्रदर्शन खऱ्या अंतःकरणपूर्वक कळकळीने जगापुढे मांडून त्याच्यात स्वाभिमानाची ज्योत प्रकाशित केली. परंतु आत्मवत सर्वभूतेषु यः पश्यति स पंडितः या तत्त्वाचा उपदेश करणाऱ्या आमच्या ब्राह्मणबंधूकडून आमच्या उन्नतीची चळवळ म्हणून पाडण्यास्तव छत्रपतींच्या काही वटहुकमावर, पर्यायाने त्याच्या राजकीय धोरणावर ब्रह्मवृंदाकडून जी कुत्सित टीका केली जात आहे याबद्दल कोणाही ब्राह्मणेतर अगर बहिष्कृत वर्गातील जाणत्या व्यक्तीस उद्वेग झाल्यावाचून राहणार नाही आणि म्हणूनच डळमळीत असलेल्या आपल्या स्वजातीवर्चस्वाबद्दल विद्याविलासासारख्या क्षुल्लक पत्राने काढलेल्या प्रलापाबद्दल लिहून त्याला निरर्थक किंमत दिल्यासारखे होत आहे. सदर पत्राने गेल्या सोळा तारखेच्या ब्राह्मण ब्राह्मणेतर या आपल्या अग्रलेखात ब्राह्मणेतर व बहिष्कृत वर्ग यांना चिडवणाऱ्या अशा खोडसाळ विधानांची परमावधीच केली आहे. ते म्हणते, ब्रिटिश सरकार परधर्मी, परंतु तेसुद्धा सत्तेच्या जोरावर आर्याच्या सामाजिक बंधनात ढवळाढवळ न करता स्वस्थ राहते. श्रीमन्महाराज छत्रपती हे स्वतः आर्य क्षत्रिय मराठे असून लोकमताचा व पूर्वापार रूढींचा विचार न करता केवळ सत्तेच्या जोरावर सामाजिक सुधारणा घडवून आणण्याच्या नावावर आपापसात दुही माजवण्याचा प्रयत्न करू पाहत आहेत, पण हा त्यांचा प्रयत्न केव्हाही कायमचा सिद्धीस जाणे शक्य नाही. हा सामाजिक प्रश्न असल्याने कायद्याच्या जोरावर पूर्वापार चालत आलेला जातीभेद मोडला जाणार नाही. त्यास कायद्याची अगर सक्तीची जरूर नाही. यासाठी श्रीमन्महाराजांनी या वादात पुढाकार न घेता हा वाद काळावर दृष्टी ठेवून मतस्वातंत्र्यावर सोडून देणेच जास्त श्रेयस्कर आहे. इतकेच नव्हे तर या वादापासून महाराज सरकारांनी व इतर अधिकाऱ्यांनी अलिप्त राहणेच इष्ट आहे. का आहे की नाही ब्राह्मणी हातचलाखी? महाराजांवर समाजात दुही माजवण्याचा निंद्य आरोप लावणे हीच का त्याची राजनिष्ठा? सतीचा कायदा, विधवाविवाहाचा कायदा वगैरे कायदे परधर्मी ब्रिटिश सरकारने पास केल्यास विद्याविलासकारास चालतात. कारण अलीकडच्या महरगतेमुळे व ब्राह्मण्यापासून दुरावत चाललेल्या त्याच्या जातभाईत आज शेकडो नव्हे हजारो घटिंगण लग्नाशिवाय फिरत असतात. शिवाय ब्रह्मदेवाच्या मुखातून जन्मणाऱ्या या झोटिंगास या कलियुगात विवाहाची पंचाईत पडू लागली. ती अनायासेच या विधवाविवाहाच्या कायद्याने नाहीशी केली म्हणून ब्रिटिश सरकार निदान या तरी बाबतीत त्यांना वंद्य आहे, हे त्यास कबूल आहे. दुसरे वेदोक्त प्रकरणाच्या वेळी महाराज शूद्र आहेत असे म्हणणारास त्याच महाराजांचा काटेरी लगाम लागताच एकीकडे श्रीमन महाराज छत्रपती हे स्वतः आर्य क्षत्रिय मराठे आहेत असे शब्द बाहेर पडतात आणि दुसरीकडे त्यांनी सामाजिक बाबतीत पुढाकार घेऊ नये असा साळसूदपणाचा सल्ला देण्यात येतो. याचा मतलब काय? तर महाराज आर्य क्षत्रिय या विशेषणाला भुरळतील आणि आपली सामाजिक चळवळ बंद करतील, परंतु या सोवळेशाहीवर विश्वास ठेवणारे महाराज नव्हेत हे त्यांनी पक्के लक्षात ठेवावे. त्याचप्रमाणे पुणे म्युनिसिपालिटीतील मुलामुलींच्या सक्तीच्या शिक्षणाच्या बाबतीतही तुमचे जहाल ब्राह्मणाचे मतस्वातंत्र्यावरील प्रेम जगजाहीर झाले आहे. तेव्हा मतस्वातंत्र्याच्या पोकळ गप्प्या कोण ऐकणार? त्याने सर्व ब्राह्मणेतर व बहिष्कृत वर्गास खडबडून जागे केले आहे. ब्राह्मणेतरांनी आपले वर्तन सरळ व वृत्ती शांत ठेवून आपणास काय पाहिजे असेल त्याची उघड मागणी करावी. केवळ दंडेलीने आपला कार्यभाग त्यास प्रथम साध्य करून घेता येईल, परंतु अशा बाममार्गाने साध्य झालेली गोष्ट चिरकाल न टिकता कायमचा द्वेष मात्र उत्पन्न केला जाईल, परंतु तो उद्या टिकेल की नाही याचा विचार ब्राह्मणेतरांनी केला पाहिजे. कारण भर देणारे लोक आज तुम्हांस उचलून धरतील, परंतु कायमची गाठ आहे तुमच्या समाजबंधूशी अशी धमकी देणाऱ्या सोवळ्याला भीक घालणारे ब्राह्मणेतर व बहिष्कृत आज जिवंत नाहीत हे विद्याविलासकर्त्यास कळावयास पाहिजे होते. पेशवाई काळात महाराच्या गळ्यात मडकी बांधणे ही तुमची बिनदंडेली शांत वृत्ती बहिष्कृतवर्ग विसरला नाही. तो जर विसरता तर तुमच्या या धमकीला भिवून जाता आणि तुमच्याजवळ मागणी करता. पण भिक्षुकाजवळ मागणी कोणी करावी? आमच्याजवळ उघड मागणी करा म्हणण्याचा अधिकार यांना कसा पोहोचतो? आमच्या नैसर्गिक हक्कांचे हे कोण मालिक? तुमच्याजवळ आम्ही दिनवानेपणाने मागणी काय म्हणून करावी? ते मागण्याचे दिवस गेले, नव्हे तुम्हीच घालवले असता. आमच्याजवळ मागणी करा या पोकळ आध्यतेला कोण विचारतो? ब्राह्मणेतरांच्या दुकानावर ती अमक्या जातीची म्हणून पाट्या लावल्या नसल्यामुळे त्यात वाटेल तो जातो व तेथे वाटेल ते खातो, हा फसवणुकीचा मार्ग आहे. अशा फसवणुकीच्या मागणी जातीभेद मोडणे हा मनाचा कोतेपणा आहे. बरोबर आहे, कारण ब्राह्मणेतर कुठे इतके निर्लज्ज झाले आहेत? त्यांना कोठे पूर्वापार रूढीचे प्रेम आहे? आज पूर्वापार रूढीला धरून चालणारे काय ते एक पळीपंचपात्रधारकच आणि म्हणूनच त्याच्या पूर्वापार पिढीला धरून चालविलेल्या कपबश्य धुण्याच्या दुकानातील काही गिऱ्हाईके कमी होऊन दोन पैसे कमाईस चाट बसत चालली असेल. तरीपण त्याची वजाबाकी जोडे बुटाच्या दुकानात ते भरून काढतातच आणि हीच त्याची पूर्वापार रूढीला धरून चालण्याची रीत एरवी ग्रँट रोडवरील बोहऱ्याच्या दुकानात अगदी चोरून लपून अभक्ष्य भक्ष्य करत बसणाऱ्या किंवा कोटातील सायप्रस ब्रदर्सच्या दुकानात काटासुरी चालवणाऱ्या अगर पुणे लष्करातील इराण्याच्या दुकानात देशी व परदेशी मदिरेच्या कोकेशाही भक्तास त्यांनी त्यास राजरोसपणे तसे करण्यास सल्ला दिला असता. हा त्यांच्या मनाचा कोतेपणा नव्हे काय? बेजंट अरुंडेल, बंपटिस्टा वगैरेशी सहभोजने चालतात इतकेच नाही तर विलायतेतील साहेब लोकांनी बुटाने तुडवलेल्या पावाचे तुकडे व इतर पदार्थ यथेच्छ भक्षण करून परत आल्यावर गोमय भक्षण करणाऱ्यांच्या मनाचा मात्र धीटपणा यालाच म्हणतात नीतिधैर्य. आज कित्येक वर्षे चालत आलेल्या रूढी तुम्ही पायाखाली तुडवीत आहात, याचा विचार करा. पंढरपूर येथे श्री विठोबास अस्पृश्याशिवाय वाटेल त्याने शिवण्याचा प्रघात आहे, परंतु तो कोल्हापुरास नाही. श्री महालक्ष्मी कोल्हापूरच्या ब्राह्मणाचीच नाही, तिच्या दर्शनास पर ठिकाणाहून नेहमी हजारो लोक येत असून आपापल्या पद्धतीने वाटेल त्या जातीचे लोक दर्शन घेऊन जात आहेत. त्या सर्वांस तुमची ही सब गोलकाराची पद्धत पसंत पडेल की काय याचा विचार करा. मुसलमानांच्या मशिदीत, जैनाच्या बस्तीत अगर लिंगायतांच्या देवालयांत मराठे, महार वगैरे लोक जाण्याची इच्छा धरत नाहीत, मग श्रीमहालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिला स्पर्श करण्याची तेवढी इच्छा तुम्ही का धरावी? का धरू नये? आपणच म्हणता श्रीमहालक्ष्मी ब्राह्मणाचीच नाही, अर्थात तिच्यावर सर्व हिंदूचा सारखा हक्क आहे, हे तुमच्याच बोलण्यावरून सिद्ध होत नाही काय? मग तुम्हाशिवाय इतरांनी तिला स्पर्श केल्यास काय हरकत आहे? ज्याअर्थी मुसलमानाच्या मशिदी अगर जैनांच्या बस्ती तुम्ही दाखविता, त्याअर्थी तुमच्या या अट्टल लबाडीची परीक्षा आज ब्राह्मणेतर वाटते व बहिष्कृत वर्ग करू शकत नाही, असे तुम्हास वाटते काय? वाटत असल्यास तो तुमचा निव्वळ भ्रम आहे. ब्राह्मणेतर हे एकाच धर्माचे अनुयायी असताही ते आपल्या पूज्य दैवताचे दर्शन घेण्याचा प्रयत्न करीत असता तुम्ही त्यांना मुसलमान व जैन या परधर्मियाच्या देवालयाकडे बोट करता?
यावरून तुमच्या कुटिल नीतीची परीक्षा होत आहे. शेवटी जशी सर जगदीशावर परधर्मीय व परदेशी लोकांकडून टीका झाली, तद्वतच छत्रपतींवरही आत्मप्रौढी मिरविणाऱ्या या ब्राह्मणी जहाल कंपूकडून स्वार्थाकरिता प्रतिकाराचा हल्ला झाला व अजून होतही आहे. परंतु सर जगदीश यांनी आत्मबलाने नुकतेच इंग्लंडच्या लोकांचा वनस्पतिशास्त्रीय शोधांत जसे गर्वहरण केले, तद्वतच मुठभर लोकांच्या या निरर्थक काकगर्जनेस न जुमानता छत्रपतींनी आपल्या सत्य व न्यायी चळवळीपासून रतीभरही ढळू नये, अशी आमची त्यांना अत्यंत नम्रतापूर्वक विनंती आहे. ती ते मान्य करतील अशी सबळ आशा धरून तूर्त हा विषय पुरा करीतो.